अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा प्रचारामध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की प्रखर पितृदोष हा कशामुळे होतो, कुठल्या कारणांमुळे आपल्या मागे प-, प्रखर पितृदोष हा लागत असतो, त्याचबरोबर त्यावरती शंभर टक्के तात्काळ फळ देणारी सेवा कोणती आहे की जेणेकरून आपल्या मागे जो काही पितृदोष लागला आहे तो कमी होऊ शकेल. तर नक्कीच याबद्दल आजचा संपूर्ण व्हिडिओ आणि माहिती असणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रथमच मंडळींनो, आपण जाणून घेऊया की आपल्याला प्रखर पितृदोष हा कुठल्या कुठल्या गोष्टींमुळे आणि कशा प्रकारचा प्र-, प्रखर पितृदोष हा असतो, त्याचे प्रकार काय आहेत ते आधी जाणून घेऊयात. तर प्रथम आहे पितृदोष. त्यामध्ये मागच्या तीन पिढ्यांची कुणी पुरुष व्यक्ती अपघाती, कम, कमी वयामध्ये आजारी, साप चावून आत्महत्या करून किंवा मागच्या पिढीपासून घरातून कुणी दैवी नाग, साप, महादेवाच्या लिंगावर असणारा, खेळणारा मारला असेल तर हा पितृदोष लागत असतो. हे आहे पहिलं कारण. त्यानंतरचं आहे स्त्रीदोष. आता स्त्रीदोष म्हणजे काय, तर यामध्ये आत्महत्या, नको असताना घटस्फोट म्हणजेच फारकत, घरातून काढून देणे, हे कोणाच्या बाबतीत, तर स्त्रियांच्या बाबतीत जर कोणी केलं असेल तर. परत सांगते, आत्महत्या स्त्रियांनी केल्या असेल तर, नको असताना घटस्फोट, फारकत स्त्रियांसोबत घेतलं असेल तर, घरातून स्त्रियांना काढून दिलं असेल, अतिशय त्रासदायक वागणूक मिळून तडफडून मरण असलेली स्त्री, त्याचबरोबर इस्टेट असताना तिची फरफट करणे, तिच्या वाटेचा तिचा हिस्सा बळकावून तिला त्रास देणे आणि मग ज्यास आपण तळतळाट म्हणतो त्याला स्त्रीदोष असे म्हणतात. स्त्रीदोषमध्येच मातृदोषाची पूजा एकत्रित केली तर चालते, निसंतान. तर अशा प्रकारे हा आहे स्त्रीदोष, दुसरा प्रकार प्रखर पितृदोषातला. त्यानंतर आहे निपुत्र दोष, म्हणजेच काय, ज्या जातकांना मुलं मुली झाले नाही किंवा जगले नाही, बरोबर, शास्त्रीयदृष्ट्या निसन निसान माणसांची विकत घेतलेली म्हणजेच निसंतान माणसांची विकत घेतलेली इस्टेटही फलित होत नाही आणि दिलेले दान अन्नधान्य काहीही फलित होत नसते. म्हणून आपल्या नात्यात अशी व्यक्ती असेल तर भाऊबंधांना मातृ पितृदोष लागत असतो. हा आहे निपुत्र दोष. त्यानंतर आहे कन्यादोष. आता कन्यादोष कशामुळे लागतो, तर लग्नाच्या आधी मयत मुलगी सोबतच घर सोडून गेलेली मुलगी, घराण्यातून एखाद्या मुलीचे लग्न कुणापासून मोडले आहे, साखरपुडा मोडला आहे, आपल्यापासून त्रासातून जाऊन एखाद्या मुलीने आत्महत्या केली आहे, घर सोडून जाणे, सोबतच असे जे काही प्रकार मुलींसाठी झाले तर ते कन्यादोष म्हणून ओळखले जातात. हा झाला आहे आपला चौथा प्रकार प्रखर पितृदोषातला.
त्यानंतर आहे दैवी नाग किंवा साप मारला गेला असेल तर, आणि सोबतच ब्राह्मण दोष. आता ब्राह्मण दोष म्हणजे काय, तर आपण ब्राह्मणाला देव समजून पूजा करतो, पण त्यांचा किंवा त्यांच्या स्त्रियांचा अपमान आपणाकडून झाला तर हा ब्राह्मण दोष लागत असतो. तर आता तुम्हाला कळालं असेल की प्रखर पितृदोषामध्ये विविध प्रकार देखील असतात. तुम्हाला आता सगळे माहिती कळाली असेल, पितृदोष, स्त्रीदोष, निपुत्र दोष, कन्यादोष आणि दैवी नाग किंवा साप मारला गेला असेल आणि सोबतच ब्राह्मण दोष, अशा प्रकारचे हे दोष आहेत. आता यावरती त्वरित फलप्राप्ती देणारी आपल्याला कोणती सेवा किंवा उपाय करता येतील? सर्वप्रथम आपण ज्या वेळेस घरामध्ये रोज नित्यसेवा अखंडपणे गुरूंची करत असतो, सोबतच आपल्याला काय करायचं आहे, पंचमहायज्ञ रोज करायचा आहे घरामध्ये. पंचमहायज्ञ म्हणजे पाच कामे ती आपल्याला रोज अखंडपणे न चुकता रोज करायची आहेत. सोबतच आता याच्यासोबत आपल्याला एक जोड द्यायची आहे, नित्यसेवा रोज करायची आहे आणि पंचमहायज्ञ देखील रोज करायचा आहे. आणि सोबतच आपल्याला आता या ज्या सेवा मी सांगते आहे त्या जर तुम्ही मनोभावे श्रद्धेने जर केल्या, अत्यंत प्रभावी सेवा आहे, तर नक्कीच त्वरित फलप्राप्ती शंभर टक्के तुम्हाला होऊ शकते. तर त्या सेवा काय आहेत, तर तुम्हाला घरामध्ये तीन गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. ज्यांच्या कोणाच्या पत्रिकेमध्ये प्रखर पितृदोष सांगितलेला आहे त्यांनी नक्कीच ही सेवा करायची आहे. तर आपल्याला घरामध्ये तीन गुरुचरित्राचे पारायण करायचे आहेत. तुम्ही सलग करू शकता किंवा एक पारायण झालं थोडा गॅप घेऊन परत करू शकता, थोडा गॅप घेऊन परत करू शकता, पण तुम्हाला सलग जर करता सलग सुद्धा तुम्ही करू शकता जर काही अडचण नसेल तर. त्यानंतर आहे तुम्हाला तीन नवनाथ पारायण करायचे आहेत. नवनाथ पारायण म्हणजे छोटे पोथी नाही, सातशे श्लोकीची नाही, मोठे जो पारायण आहे, मोठी पोथी जी आहे नवनाथ पारायण, त्याची तुम्हाला तीन नवनाथ पारायण घरात करायचे आहेत स्वतः. ज्यांना प्रखर पितृदोष आहेत, त्यांची तुम्हाला म्हणजे खूप त्रास होतो आहे त्या प्रखर पितृदोषाचा, तर नक्कीच तीन गुरुचरित्राचे पारायण, तीन नवनाथ पारायण करायचे आहेत. सोबतच तीन श्रीपाद श्रीवल्लभांचे पारायण देखील करायचं आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायणाची पोथी हवी असेल तर जवळच्या दिंडोरी swamisamarth केंद्रामध्ये जाऊन तुम्ही ती पोथी घेऊ शकता. त्यानंतर आहे रोज संध्याकाळी दिवस मावळताना हा एक उपाय आणि तोडगा आहे, हा सेवा आहे समजा किंवा उपाय तोडगा समजा. तर रोज संध्याकाळी दिवस मावळताना उंबरठ्याजवळ एक जायफळ जाळायचं आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करा, एक पंती घ्या, पंतीमध्ये तुम्ही ते काय करा, थोडंसं तूप वगैरे टाका. तुपामध्ये जर तुम्ही ते जायफळ वगैरे तरी हे केलं किंवा वातीसोबत जरी ते जायफळ तुम्ही जाळलं तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या गोष्टी आणि उपाय तोडगे करायचे आहे जे अत्यंत प्रभावी आहेत. आपल्या दिंडोरी swamisamarth केंद्राप्रमाणेच माहिती आहे.
म्हणून तुमच्यापर्यंत ही पोहोचवते आहे. ज्यांना कोणाला प्रखर पितृदोष आहे, ज्यांना कोणाला नारायण नागबळी किंवा इतर मोठमोठ्या ज्या खर्चिक सेवा आहे ज्या करणं शक्य होत नाही, त्यांनी या सेवा नक्की करून बघा. तुम्हाला मी कारणं सांगितली आहेत, प्रकारसुद्धा सांगितले आहेत. असं नका समजू की मला म्हणजे प्रखर पितृदोष नाही आहे किंवा माझ्याकडून या गोष्टी नाही झाल्या, तर असं समजू नका. आपल्या पत्रिकेमध्ये नक्कीच प्रखर पितृदोष असेल तर या सगळ्या गोष्टी आणि हे सेवा उपाय करायला सुरुवात करा आणि नक्कीच तात्काळ फळप्राप्ती मिळवून घ्या. आणि तुम्हाला माहिती आहे प्रखर पितृदोष जर मागे लागला तर किती भयानक अडचणी, संकट, त्रास आपल्या आयुष्यात येत असतात. म्हणून नक्कीच यातून सुटका हवी असेल आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर नक्कीच या सेवा उपाय तोडगे करा. आणि प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला घरामध्ये हवन, तर्पण, पितरांच्या नावाने दानधर्म, त्यांना घास रोज ठेवणे, या सगळ्या गोष्टी नक्कीच करायला विसरू नका. फक्त वर्षातून पितृपक्ष आला, पंधरवाडा आला की त्याच वेळेसच आपण पितरांची सेवा करणं असं नाही, हे चुकीचं आहे. तर रोज आपल्याला त्यांचं स्मरण झालंच पाहिजे कुठल्या ना कुठल्या तरी सेवेतून. तर अशा प्रकारे तुम्हाला या सर्व गोष्टी आणि सेवा कळाल्या असतील. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swamisamarth.